रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण आळूवडी बघा किती छान अशी मस्तपैकी बनवलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने, खूप जास्त हात भरवायचे नाही, काही नाही, हाताला तिखटसुद्धा लागत नाही, एवढी छान अशी मस्तपैकी आळूवडी इथे तयार होते. तर तुम्ही म्हणाल आळूवडी एवढी खमंग आणि एवढी खुसखुशीत अशी छान अशी वडी झालेली आपल्याला इथं. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ते बघा आळूचे पानं किती छोटे छोटे आहे, पण आईंची फरमाईश आहे की आळूचे पानं खायचे आहेत, वडी खायची आहे. तर पानं तर खूप छोटे छोटे लावायला खूप कंटाळा येणार आहे. कंटाळा काय, पटकन फास्ट कशी वडी होणार आज आपण बघणार आहोत. तर चला खूप छोटे छोटे पानं आहेत, आपण काढून घेऊया आणि स्वच्छ धुवून घेऊया आणि फास्ट वडी कशी होती ते बघा. तर इथं आपल्याला पानं काढून झालेले बघा किती छोटे छोटे पानं आहेत आणि एकदम काळे भोर पानं आहेत. खूप छान असे मस्तपैकी पानं आहेत आणि गावरान पानं. ह्या गावरान पानांनी अजिबात नारड्यामध्ये चरचर होत नाही आणि खूप छान लागतात खायला, चविष्ट पण खूप आहेत हे पानं. तर झटपट वडी कशी बनवायची आज आपण बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण पानं पण काढून घेतले आणि आता छान अशी धुवून घेऊया मोठ्या पाण्यामध्ये. इथे पाणी बघा कसं खळखळ खळखळ चालू आहे. तर आता या मस्तपैकी मोठ्या पाण्यामध्ये आपण पानं धुवून काढून घेऊया. इथं आपल्याला पानं धुवून झालेली आहे स्वच्छ असं. आता आपण घरात घेऊन जाऊया आणि छान असं वडी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वडीची रेसिपी जर आवडली तर लाईक करायलाही विसरू नका. वडी बनवायला घेऊया. झटपट वडी बनवण्यासाठी आपण इथं पानं छान असे काढून घेतले, स्वच्छ धुवून घेतले, कट करून घ्यायचे आहेत आपल्याला पानं. असे बारीक पानं कट करून घ्यायचे. मी इथं पानं कट करून घेतलेले. त्याच्याबरोबर आपल्याला मिरची लागणार आहे, ते इथे हिरवी मिरची, लसूण, जिरे, ओवा आणि मीठ घेतलेले आहे. तर हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया, बारीक दळून घेऊया. इथे आपण एका वाटीमध्ये पानं काढून घेतलेले, मिरची छान अशी बारीक दळून घेतलेली, खूप बारीक पण नाही. ती मिरची आपल्याला याच्यामध्ये काढून घ्यायची पानांवर. हळद घालून घ्यायची, हिंग घालून घ्यायचे, एक चमचा पिठी साखर, अर्ध लिंबू, बेसन घालून घ्यायचे, थोडं थोडं पाणी घालून पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपलं बॅटर छान मिक्स झालेलं आहे बघा. इथं हात भरवायची गरज नाही, हात पण भरत नाही, हात तिखट पण होत नाही आणि बॅटर पण छान असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे लागलं पाहिजे ना असं. जसं आपण आळूच्या वडीला पीठ प्रमाण तेवढ्या प्रमाणात वापरतो तेवढ्याच प्रमाणात इथं पीठ वापरायचं आहे. लागत लागत पीठ घ्यायचं, लागत लागत पाणी घ्यायचं, खूप पातळ सुद्धा करायचं नाही. इथं बॅटर आता छान असं झालेलं आहे बघा. आता आपल्याला लगेच एक ताट घ्यायचं, ताटावरती थापून घ्यायचं.
इथे मी एक ताट घेतलं, ताटामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला बॅटरमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे. इथे तेल छान मिक्स करून घेतलं, तेल सगळीकडे छान असं पसरून घ्यायचं. ताटाला तेल लावून घेतलं छान, बॅटर काढून घेऊया ताटात. इकडे तुम्हाला एक साईडला दिसत असणार आहे मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळायला. पाण्याला पण छान उकळी आलेली आहे. ताटामध्ये बॅटर काढून घेतलं, छान असं पांगून घेऊया. असं पसरून घ्यायचं ताटामध्ये. खाली ताटाला तेल लावलेलं असतं त्याच्यामुळे काय चिटकायचं काही विषय. इथे बॅटर छान असं मस्तपैकी सेट झालेलं आहे. खाली कढईमध्ये पाण्याला उकळी आलेली आहे. ताट त्याच्यावरती ठेवायचं, पाण्यामध्ये एक स्टँड ठेवून द्यायचं. मी एक स्टँड ठेवून दिलेलं आहे, वरतून ताट ठेवून द्यायचं आणि आपल्याला फक्त दहा मिनिटं झाकण ठेवून द्यायचं. तर आता कढईमध्ये ताट ठेवून देऊया. स्टँड ठेवून घेतलेलं आहे, ताट ठेवून घ्यायचं, दहा मिनिटं झाकण ठेवून द्यायचं. इथे दहा मिनिटं झालेले, झाकण काढून बघू. तर बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. इथे आपली वडी आठच मिनिटामध्ये झालेली आहे. तर झाकण काढून घेतलेलं आहे आणि ताटवरती काढून घेऊया, थंड करून घेऊया. वडीचं ताट एकदम छान असं थंड झालेलं आहे. एकदम थंड करून घ्यायचं आपल्याला. कट करून घ्यायचं आहे, साईडनी कट काढून घ्यायची, कट काढायची सुद्धा गरज नाही. छान असं मोकळं झालेलं आहे, कट करून घेऊया. तर इथे आपण कट करून घेतलेले आहे बघा. वडी काढून दाखवते तुम्हाला एक. तर बघा किती छान अशी मस्तपैकी आपल्याला आळू वडी तयार आहे. नाही हाताला तिखट लागत नाही काही, खूप छान अशी मस्तपैकी आपल्याला आळू वडी तयार होते. इथं खूप फास्ट पण होते, दहा मिनिटं सुद्धा नाही लागले आपल्याला, फक्त आठ मिनिटांमध्ये आपल्याला इथे वडी तयार आहे आणि खूप चविष्ट पण आहे. तुम्हाला जर समजा ही डायरेक्ट तेलामध्ये तळायची असेल तर तळून घ्यायचं, कच्ची खायला सुद्धा चांगली असते लहान मुलांना, मोठ्या माणसांना. कोणाला जर समजा कधी कधी काय होतं, छोटे छोटे केस आपल्या पोटामध्ये गेलेले असतात, त्याच्यामुळे ती कच्ची वडी खाल्ल्याने पोट आपले केस निघून जातात, म्हणून ही कच्ची वडी खाल्ली पाहिजे. तर आता आपण ही तव्यावरती तळून घेणार आहोत, जास्त तेलामध्ये नाही तळणार आहोत. तुम्हाला जर समजा जास्त तेलामध्ये तळायची असेल तर तळून घ्यायची, काही हरकत नाही. तर बघा किती छान अशी मस्तपैकी इथे आपल्याला वडी तयार आहे, तळून घेऊया. इथे आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे, वडी ठेवून घ्यायची आधी. तवा पण छान गरम झालेला आहे, वरतून आपण तेल सोडून घेणार आहोत. जास्त तेलामध्ये आपल्याला बनवायची नाहीत म्हणून आपण कमी तेलामध्ये वडी तळून घेतोय. अशीच त्या वडी खूप ख-, खरपूस लागते, चविष्ट पण लागते. जास्त तळलेली अशी जास्त तेलकट तेलकट वाटते म्हणून जास्त तेलामध्ये नाही तळायची. तुम्हाला जर वाटलं जास्त तेलकट खायची असेल तर तुम्ही तळून घ्यायची पूर्ण तेलामध्ये. त्याच्यावरती आपण तेल सोडून घेऊया.
तर एक साईड झालेली आहे, उलटे पलटे करून घेऊया. तर असा खरपूस होऊन द्यायचा, छान असं उलटी पलटी करून घ्यायची वडी. खायला खूप चव देते ही वडी आणि बनवायला पण खूप सोपी आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि अशी आळूवडी करून बघा, खूप छान आणि खूप स्वादिष्ट, खूप मस्त पण आहे.